शेतकरी बंधूंनो, एक अतिशय आनंदाची बातमी तुमच्यासाठी त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तब्बल 22 जिल्ह्यामध्ये रखडलेली पीक विम्याची रक्कम आहे ती आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा होणार आहे. जवळपास 2160 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप होणार असून कोणते जिल्हे याच्यामध्ये पात्र आहे, कोणत्या जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत, हेक्टरी किती पैसे भेटणार आहे, सोबतच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी शेतकऱ्यांनी नेमकं काय आवाहन केलं आणि नेमके कोणते शेतकरी याच्यामध्ये पात्र केले गेले आहेत, या संदर्भात एक नवीन अपडेट आलेला आहे. आणि हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत न चुकता पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर शेतकरी मित्रांनो, नवीन अपडेट हे काय आहे ते आपण पाहूया.
शेतकरी मित्रांनो, खरीप 2024 मध्ये अनेक भागामध्ये पिकाचे खूप नुकसान झाले होते आणि शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्यानंतर त्यांच्या शेतीचे पंचनामे सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आले होते. या परिस्थितीचा विचार करून राज्यातील तब्बल 54,43,000 शेतकऱ्यांना विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. सोबतच बघा शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारने विमा कंपन्यांना आपला 700 कोटी रुपयाचा पहिला हप्ता 2 दिवसामध्ये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार विमा कंपन्यांना हा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात विमा भरपाईची रक्कम ही त्या ठिकाणी जमा होणार आहे. आता ही रक्कम नेमकी कधी जमा होणार आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक नीट शेवटपर्यंत पहा. आता शेतकरी मित्रांनो, सरकारच्या या निर्णयामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे, कारण पेरणी न होणे, स्थानिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या कारणामुळे झालेल्या नुकसानीचा भार आता काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कमी होणार आहे. सोबतच बघा शेतकरी मित्रांनो, जे काय 22 जिल्ह्यामध्ये पैसे जे काय जमा होणार आहेत, तर या जिल्ह्यामध्ये साधारणतः धुळे असेल, नंदुरबार आहे, पुणे आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, सोबतच त्या ठिकाणी यवतमाळ असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, भंडारा असेल, गडचिरोली असेल, या जिल्ह्यांचा याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश करण्यात आले. म्हणजे या जवळपास 23 जिल्ह्यामध्ये, 22 जिल्ह्यामध्ये हे 100% पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. तर आता याच्यासाठी कुठले कुठले शेतकरी त्या ठिकाणी पात्र असणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सोबतच बघा, या 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून सुमारे 1455 कोटी रुपये भरपाई ही त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. त्यापैकी आतापर्यंत त्या ठिकाणी 96 कोटी रुपयांचे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले आहे. तसेच हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून 705 कोटी रुपये विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. आता हे सगळं जे मंजूर झालेले आहे ते जे काय अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं आत्ताचं, तर त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हे सगळे निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. सोबतच बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचे, तर शेतकऱ्यांना सर्वात पहिली गोष्ट जी काय करायची ते म्हणजे शेतकऱ्यांनी आपलं जे काय बँक खाते आहे ते सक्रिय आणि अद्ययावत ठेवावे, खात्याचे तपशील योग्य असल्याची त्या ठिकाणी खात्री करायची. म्हणजे आपलं खातं जर काही इनॅक्टिव्ह जर झालं असेल तर ते बँकेत जाऊन ॲक्टिव्ह करायचे.
आणि अद्ययावत KYC वगैरे त्याची त्या ठिकाणी करून घ्यायची. सोबतच जे काही खात्याचे तपशील आहेत म्हणजे अकाउंट नंबर असेल, IFSC code असेल, हे जे काय आहे तर हे बरोबर असल्याची खात्री त्या ठिकाणी करून घ्यायची. आता बघा शेतकरी मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये नोंदणी केली आहे आणि विम्याचा हप्ता भरला आहे त्यांनाच भरपाईचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. आता विम्याचा हप्तासुद्धा 1 रुपया होता. आता 1 रुपयाचा हप्ता ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ही जी काय भरपाई आहे ही भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे. आता पुढं आपल्याला पाहायचं त्या ठिकाणी म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे पीक नुकसानीचे पंचनामे झाले आहेत, आता सरकारच्या वतीनं विमा कंपनीच्या माध्यमातून विमा कंपनीचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आपण जो काय तक्रार केली होती त्या तक्रारीच्या अनुषंगाने तिथं आपल्या शेतामध्ये आले, त्यांनी पिकाचं नुकसानीचं पंचनामा देखील केलं आहे. तर ती जी काय कागदपत्र आहे ती कागदपत्र त्या ठिकाणी आपल्याला जपून ठेवायची. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस क्लेम ज्यावेळेस केला पीक नुकसानीचा तर तुम्हाला एक क्लेम ID त्या ठिकाणी भेटला होता, तो तुमच्याकडे ID असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता चौथी जी काय गोष्ट आहे ती म्हणजे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या नजीकचे जे काय कृषी सेवा केंद्र आहे याच्याशी संपर्क साधून विमा भरपाईबाबत अधिक माहिती त्या ठिकाणी घ्यायची आहे. म्हणजे काय CSC centre असेल किंवा अजून कुठले दुसरं सेंटर असेल तर त्या सेंटरवरती जाऊन तुम्ही पीक विमाच्या भरपाईबाबतची माहिती त्या ठिकाणी घ्यायची आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, जे काय कृषी मंत्री आहेत आपले माणिकराव कोकाटे साहेब, ते नक्की या सगळ्या परिस्थितीच्या बाबतीत त्यांनी काय विधान त्या ठिकाणी केले. आता बघा की राज्याचे कृषी मंत्री यांनी या संपूर्ण प्रक्रियेबाबत एक महत्त्वाचं त्या ठिकाणी निवेदन केलं आहे. आता त्यांच्या म्हणण्यानुसार राज्य सरकार शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देत आहे. पीक विमा भरपाईचे पैसे विनाविलंब शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील अशी खात्री सरकार करत आहे. लवकरच सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम त्या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आता याच्यापुढे पण माणिकराव कोकाटे साहेबांनी असं सांगितलंय की शेतकऱ्यांना विमा भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट DBT through जमा केली जाईल. त्यामुळे कोणत्याही मध्यस्थीशिवाय शेतकऱ्यांपर्यंत हे पैसे त्या ठिकाणी पोहोचले जातील. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी कुठल्याही त्या ठिकाणी भूलथापांना बळी पडायचं नाही किंवा कुठल्याही मध्यस्थी माणसाला वापरून त्याला पैसे वगैरे त्या ठिकाणी द्यायचे नाही आहेत. तर अशा प्रकारे तुमची जी काही पीक विम्याची मदत आहे ती तुमच्या खात्यामध्ये पूर्णतः जमा केली जाईल. आणि ही जी जमा करण्याची जी काय अंतिम तिथी आहे ती साधारणतः 31 मार्चच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे हे त्या ठिकाणी जमा झालेले असतील.